नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करा मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाज आक्रमक झाला आहे मागील पाच दिवसांपासून ओबीसी बांधव रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहेत आज याच मागणीसाठी ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आहेत नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथे ओबीसी बांधवांनी मोर्चा काढत हिमायतनगर कडकडीत बंद ठेवलं आहे दरम्यान मागील अकरा दिवसांपासून ओबीसी आंदोलक दत्तात्रय अनंतवार यांनी हदगाव तालुक्यातील कवाना या गावी आमरण उपोषण सुरू केलं आहे दत्तात्रय अनंतवार यांची तब्येत खालावली आहे शासनानं अद्याप दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही त्यामुळे ओबीसी बांधव आता आक्रमक झाला असून दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी आणि मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करावेत अशी मागणी ओबीसी बांधवांनी केली आहे सर्वांचं अभिनंदन शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे की बाबा जोपर्यंत मराठा समाजाला आमचं आरक्षण देऊ नये असा कुठलाही उद्देश नाहीये ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये याच्यासाठी छगन भुजबळ साहेबांनी लढा जो उभारलेला लढा राज्यपाल लक्ष्मीरावजी हाटे यांनी उभारलेला लढा आणि त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकर साहेबांनी आम्हाला जे समर्थन रॅली जे काढली त्याच्या संदर्भामध्ये आमचं म्हणणं असं आहे की आनंदवारचं दत्तात्रजी आनंदवार कवा आहे ते आज दहावा दिवस आहे उपोषणाचा शासन कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेत नाही शासन आमचं म्हणणं आहे की एवढं कसं गाढ झोपेत आहे काही ठराविक लोकांसाठी तीन दिवसाला चार दिवसाला मंत्री महोदय खाली येतात आमचं ओबीसीनं लढणं हे काय आमच्या हक्काचं नाही आहे का तुम्ही आमच्यावर जोरदस्ती करत आहात का की हे तुमचे हळूहळू दिशे हो। जे राजकारणाची जे तुमची दिशा जी जे चालली ते दडपशाहीच्या दिशेने चाललं का या दडपशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि दत्तात्रयचे अनंतवार यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज हिमायतगर म्हणजे हा पुकारली होती सर्व व्यापाऱ्यांनी व समाज बांधवांनी खेड्यापाड्यातून खेड्यातून लोकांनी व इतर मार्केटच्या पूर्ण लोकांनी आम्हाला समर्थन दिलं त्यामुळे सर्वांच्या आमचे उपोषण सारखे बसले होते दत्तात्रय यांच्या उपोषणाची दखल शासन कुठल्या प्रकारची घेत नसले त्या संदर्भात होता तरी आमच्या मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्याची भावना दाखवली आणि संपूर्णपणे शंभर टक्के कडकडीत बंद ठेवला त्याबद्दल मी संपूर्ण व्यापाऱ्याचं अभिनंदन करतो आणि तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आज सांगू इच्छितो की जो आमच्या उपोषणकर्त्यांचं उपोषण आहे की जे कुंपी प्रमाणपत्र डुप्लिकेट वाटले जातात खडाखोड करून वाटले जात आहेत ते रद्द करत आहे तर ती माहिती हे योग्यच आहे आणि त्यांचं उपोषण सुद्धा सत्य आहे त्याच्यासाठी मी आपल्या मीडियाच्या माध्यमात शासनाला सांगू इच्छितो की जे काय कुंबी प्रमा प्रमाणपत्र छा खडोळ करून करत आहेत ते सरळ सरळ हो ओबीसी समाजावर अन्याय आहे तो अन्याय होऊ देऊ नये ही शासनाची दखल घ्यावी जर शासन यांचं थांबवण्याचं था काम करत नसेल तर आम्हाला कुठंतरी समोरचं पाऊल ठेवून आम्हाला आक्रमक व्हावं लागेल आणि इतकं सांगू इच्छितो की शासन हे स्वतः मुख्यमंत्री जातात जा एवढी लागतोवादी गोष्ट त्यांच्या येते आणि आमचं उपोषण जर बसत असेल एखादा व्यक्तीवर त्याचा कुठलाही अधिकार येत नाही म्हणजे ओबीसी जेवण ठेवायचे नाहीत का यांना ते मला विचारायचं आहे दत्तात्रय अनंतवार चव्हाना या ठिकाणी ओ बी सीच्या मागणीसाठी आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे चुकीनं घटना बाह्य आरक्षण दिल्या जात आहे त्याला घेऊन त्या ठिकाणी मागणीला बसलेले आहे आणि अजूनही शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही